नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकनाथ पाटील सरांच्या tatyancha thokala या पुस्तकामधील जगाच्या भूगोलावर आधारित 70 प्रश्न पाहणार आहोत. तर चला पाहूया आपला पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, पृथ्वीपासून सर्वात जवळचा तारा कोणता जो स्वतःभोवती फिरतो? तर तो आहे सूर्य. तर हा पृथ्वीपासून सर्वात जवळचा तारा आहे आणि तो स्वतःभोवतीही फिरतो. प्रश्न क्रमांक 2, सूर्यासारख्या अनेक ताऱ्यांचे मिळून बनलेल्या विशाल तारका समूहास काय म्हणतात? तर सूर्यासारख्या अनेक ताऱ्यांच्या मिळून बनलेल्या विशाल तारका समूहास दीर्घिका किंवा तारकामंडल असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 3, आपली सूर्यमाला ज्या दीर्घिकेत आहे तिला काय म्हणतात? तर आपली सूर्यमाला ज्या दीर्घिकेत आहे तिला आकाशगंगा असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 4, आपल्या आकाशगंगेची जुळी बहीण म्हणून कोणास ओळखले जाते? तर आपल्या आकाशगंगेची जुळी बहीण म्हणून अँड्रोमेडा हिला ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 5, पृथ्वीचा उपग्रह कोणता? तर पृथ्वीचा उपग्रह आहे चंद्र. प्रश्न क्रमांक 6, ग्रहांच्या निर्मिती काळात ग्रह बनण्यात अपयशी ठरलेले लहान लहान खडक म्हणजे काय? तर ग्रहांच्या निर्मिती काळात जे ग्रह बनण्यात अपयशी ठरलेले आहेत अशा खडकांना लघुग्रह असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 7, सूर्याभोवती प्रदक्षिणा घालणारे लहान खगोलीय वस्तू म्हणजे काय? तर सूर्याभोवती प्रदक्षिणा घालणारे लहान खगोलीय वस्तू म्हणजेच बटुग्रह होय आणि त्यातील प्लुटो हा एक बटुग्रह आहे. प्रश्न क्रमांक 8, कोणत्या खगोलतज्ञाने 1950 पर्यंत 6 धूमकेतू शोधले? तर फ्रेड व्हिबल यांनी 1950 पर्यंत 6 धूमकेतू शोधलेले आहेत. प्रश्न क्रमांक 9, विश्वातील सर्वात प्रकाशमान तारा कोणता? तर विश्वातील सर्वात प्रकाशमान तारा आहे सायरस, ज्याला श्वान असेही म्हटले जाते आणि हा सूर्यापेक्षा 24 पटीने अधिक प्रकाशमान आहे. प्रश्न क्रमांक 10, ताऱ्यांमधील प्रचंड अंतर मोजण्यासाठी कोणते परिमाण वापरतात? तर ताऱ्यांमधील जे प्रचंड अंतर असते तर ते मोजण्यासाठी प्रकाश वर्ष हे परिमाण वापरतात. प्रश्न क्रमांक 11, सूर्याबाहेरील ग्रहांमधील मोठे अंतर मोजण्यासाठी कोणते एकक वापरतात? ते सूर्याच्या बाहेर जे ग्रह आहेत तर त्यांच्यामधील जे अंतर आहे ते मोजण्यासाठी वापरले जाणारे एकक म्हणजेच पारसेक होय.
प्रश्न क्रमांक 12, सूर्याचा व्यास किती किलोमीटर आहे? तर सूर्याचा व्यास हा 13,92,000 किलोमीटर इतका आहे. प्रश्न क्रमांक 13, सूर्याचे पृथ्वीपासूनचे अंतर किती किलोमीटरचे आहे? तर सूर्याचे जे पृथ्वीपासूनचे अंतर आहे ते आहे सुमारे 14,96,00,000 किलोमीटर इतके. प्रश्न क्रमांक 14, सूर्यकिरणे पृथ्वीवर पोहोचण्यास सुमारे किती कालावधी लागतो? तर सूर्यकिरणे पृथ्वीवर पोहोचण्यासाठी 8 मिनिटे 20 सेकंद इतका कालावधी लागतो. प्रश्न क्रमांक 15, सूर्याभोवती फिरणाऱ्या कोणत्या दोन ग्रहांना उपग्रह नाहीत? तर सूर्याभोवती जे ग्रह फिरतात त्यातील बुध आणि शुक्र या दोन ग्रहांना उपग्रह नाहीत. प्रश्न क्रमांक 16, सूर्याला सर्वात जवळचा आणि सूर्यमालिकेतील सर्वात लहान ग्रह कोणता? तर सूर्याला सर्वात जवळ कोण आहे? बुध, आणि हा सूर्यमालिकेतील सर्वात लहान ग्रह देखील आहे. प्रश्न क्रमांक 17, सूर्यमालेतील सर्वात वेगवान ग्रह कोणता? तर सूर्यमालेतील सर्वात वेगवान ग्रह आहे बुध. प्रश्न क्रमांक 20, सर्वात तप्त ग्रह कोणता? तर सर्वात तप्त ग्रह आहे शुक्र. प्रश्न क्रमांक 21, कोणत्या ग्रहास पहाट तारा असेही म्हटले जाते? तर शुक्र या ग्रहास पहाट तारा असेही म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 23, मंगळ ग्रहावरील कोणता सूर्यमालेतील सर्वात लांब पर्वत आहे? तर मंगळ ग्रहावरील एक पर्वत आहे जो सूर्यमालेतील सर्वात लांब पर्वत आहे, तो आहे ऑलिम्पस मॉन्स. प्रश्न क्रमांक 24, सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता? तर सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह आहे गुरु. प्रश्न क्रमांक 25, सूर्यमालेतील कोणत्या ग्रहास वादळी ग्रह असेही म्हटले जाते? तर सूर्यमालेतील गुरु या ग्रहास वादळी ग्रह असेही म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 26, सूर्यमालेतील सर्वात मोठा उपग्रह कोणता आहे? तर सूर्यमालेतील सर्वात मोठा उपग्रह आहे गॅनिमीड आणि हा गुरु ग्रहाचा उपग्रह आहे. त्याचबरोबर त्याचा व्यास आहे 5268 किलोमीटर इतका. प्रश्न क्रमांक 27, सूर्यमालेतील सर्वाधिक चंद्र असलेला ग्रह कोणता? तर सूर्यमालेतील ज्याला सर्वाधिक चंद्र आहे तो आहे शनी. आणि या शनी या ग्रहाला एकूण 146 चंद्र म्हणजे उपग्रह आहेत. आता शनीचा सर्वात मोठा जो चंद्र आहे तो आहे टायटन आणि हा सूर्यमालेतील दुसऱ्या क्रमांकाचा मोठा उपग्रह आहे. त्याचबरोबर हिंदू धर्मशास्त्रानुसार ज्याची जयंती साजरी केली जाते असा एकमेव उपग्रह शनी आहे. त्याचबरोबर त्याला आपण साडेसातीचा ग्रह असेही म्हणतो. प्रश्न क्रमांक 28, वास्तव प्रजापती या नावाने कोणत्या ग्रहास ओळखले जाते? तर वास्तव प्रजापती या नावाने युरेनस या ग्रहास ओळखले जाते.
प्रश्न क्रमांक 29, कोणत्या वायूमुळे युरेनसचा रंग निळा आहे? तर मिथेन या वायूमुळे युरेनसचा रंग जो आहे तो निळा आहे. प्रश्न क्रमांक 30, कोणत्या ग्रहास समुद्राचा देव असे म्हणतात? तर नेपच्यून या ग्रहास समुद्राचा देव असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 31, कोणत्या ग्रहास नववा ग्रह मानण्यास विरोध होत आहे? तर पॅसिडॉन या ग्रहास नववा ग्रह असे मानण्यास विरोध होत आहे. आता याचा शोध कोणी लावला? तर याचा शोध लावलेला आहे अमेरिकन संशोधक जोसेफ बँड्री यांनी 1972मध्ये शोध लावलेला आहे. पण याला विरोध का होत आहे? तर हा ग्रह इतर ग्रहांच्या विरुद्ध दिशेने फिरतो, म्हणून या ग्रहास नववा ग्रह मानण्यास विरोध होत आहे. प्रश्न क्रमांक 32, कोणत्या ग्रहांच्या यादीतून काढून बटुग्रहांच्या यादीमध्ये ठेवण्यात आलेले? तर प्लुटो या ग्रहाला ग्रहांच्या यादीतून काढून बटुग्रहांच्या यादीमध्ये ठेवण्यात आलेले आहे 2006ला ऑगस्टमध्ये. आता याचं कारण काय आहे? तर प्लुटोचे परिभ्रमण जे आहे ते नियमबाह्य असल्याच्या कारणाने याला ग्रहांच्या यादीतून काढून बटुग्रहांच्या यादीमध्ये ठेवले गेलेले आहे. प्रश्न क्रमांक 33, महाराष्ट्रातील कोणते सरोवर उल्कापातामुळे निर्माण झालेले? तर महाराष्ट्रातील जे लोणार सरोवर आहे ते उल्कापातामुळे तयार झालेले आहे आणि हे बुलढाणा जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. प्रश्न क्रमांक 34, विषुववृत्ताला समांतर असलेल्या वर्तुळावर आडव्या काल्पनिक रेषांना काय म्हटले जाते? तर विषुववृत्तावर समांतर असलेल्या आडव्या वर्तुळाकार ज्या रेषा काल्पनिक आहेत तर त्यांना आपण अक्षवृत्ते असे म्हणतो. आता विषुववृत्तापासून प्रत्येकी 1 अंश अंतरावर उत्तर ध्रुवापर्यंत 90 व दक्षिण ध्रुवापर्यंत 90 असे अक्षवृत्ते मानली जातात आणि एकूण किती आहेत? तर एकूण 181 अक्षवृत्ते आहेत. प्रश्न क्रमांक 35, उत्तर ध्रुव व दक्षिण ध्रुव यांना जोडणाऱ्या पृथ्वीवरील उभ्या अर्धवर्तुळाकार काल्पनिक रेषांना काय म्हटले जाते? तर उत्तर ध्रुव व दक्षिण ध्रुव यांना जोडणाऱ्या पृथ्वीवरील ज्या उभ्या अर्धवर्तुळाकार काल्पनिक रेषा असतात त्यांना आपण रेखावृत्त असे म्हणतो. आता 0 अंश ग्रीनिच म्हणजे ग्रीनिच रेखावृत्त या रेखावृत्तावरून आपण जागतिक प्रमाण वेळ निश्चित करत असतो. त्याचबरोबर मूळ रेखावृत्ताच्या पूर्वेस 180 व पश्चिमेस 180 असे एकूण 360 रेखावृत्त आपल्याला पाहायला भेटतात. प्रश्न क्रमांक 36, दोन्ही ध्रुवापासून समान अंतरावरील व पृथ्वीच्या मध्यातून गेलेली काल्पनिक रेषेस काय म्हणतात? तर दोन्ही ध्रुवांपासून समान अंतरावर असलेली त्याचबरोबर पृथ्वीच्या मध्यभागातून गेलेली काल्पनिक रेषा म्हणजे विषुववृत्त होय आणि 0 अंश रेखावृत्त म्हणजेच विषुववृत्त. त्याचबरोबर त्या विषुववृत्ताची जी लांबी आहे ती आहे 40,075 किलोमीटर इतकी.
प्रश्न क्रमांक 37, प्रत्येकी 1 अंश अंतरावरील रेखावृत्तांमधील स्थानिक वेळेत किती मिनिटांचा फरक असतो? तर प्रत्येकी 1 अंश अंतरावरील रेखावृत्तांमधील स्थानिक वेळेत 4 मिनिटांचा फरक असतो. प्रश्न क्रमांक 38, पृथ्वीभोवती हवेच्या वातावरणाची जाडी किती आहे? तर पृथ्वीभोवती हवेच्या वातावरणाची जाडी आहे सुमारे 320 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 39, भूपृष्ठाला लागून असलेल्या वातावरणाचा सर्वात खालचा थर म्हणजे कोणता? तर भूपृष्ठाला लागून असलेल्या वातावरणाचा जो सर्वात खालचा थर आहे तो आहे तपांबर. आता या तपांबराची सरासरी जाडी आहे 10 ते 12 किलोमीटर इतकी. त्याचबरोबर ढग, धुके, पाऊस, वादळ, विजा, हिमवृष्टी या नैसर्गिक आविष्कारांची निर्मिती या तपांबरामध्येच होत असते. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 40, वातावरणातील एकूण ओझोनपैकी 90% ओझोन कोणत्या थरात आढळतो? तर वातावरणातील एकूण ओझोनपैकी 90% ओझोन हा स्थितांबर या थरामध्ये आढळतो. प्रश्न क्रमांक 41, ओझोन थराचा शोध कोणी लावला? तर ओझोन थराचा शोध हा फ्रेंच संशोधक चार्ल्स फॅब्री व हेनरी बुईसन यांनी 1913मध्ये लावलेला आहे. प्रश्न क्रमांक 42, पृथ्वीवरील सजीवांचे घातक अतिनील किरणांपासून रक्षण कोण करते? तर पृथ्वीवरील सजीवांचे घातक अतिनील किरणांपासून रक्षण ओझोन वायू करत असतो. प्रश्न क्रमांक 43, जागतिक ओझोन संरक्षण दिन कधी साजरा केला जातो? तर 16 सप्टेंबरला जागतिक ओझोन संरक्षण दिन साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 44, स्थितांबराच्या वर असलेल्या वातावरणाच्या थरास काय म्हटले जाते? तर स्थितांबराच्या वर असलेल्या वातावरणाच्या थरास जलांबर असे म्हटले जाते. या थरात हवा विरळ असून उंचीनुसार तापमान अधिक वाढत जाते. प्रश्न क्रमांक 45, वातावरणातील कोणत्या थरातून रेडिओ लहरी व विद्युत चुंबकीय लहरी पृथ्वीकडे परावर्तित केल्या जातात? तर वातावरणातील जो आयनांबरचा थर आहे तर या थरातून रेडिओ लहरी, विद्युत चुंबकीय लहरी पृथ्वीकडे परावर्तित केल्या जातात. प्रश्न क्रमांक 46, वातावरणाचा दाब मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? तर वातावरणाचा दाब मोजण्यासाठी वायुदाब मापक हे उपकरण वापरले जाते. प्रश्न क्रमांक 47, विषुववृत्ताच्या दोन्ही बाजूस किती अक्षवृत्तांच्या दरम्यान वर्षभर सूर्याची किरणे लंबरूप पडतात? तर 5 अंश उत्तर अक्षवृत्त व 5 अंश दक्षिण अक्षवृत्त या दोन अक्षवृत्तांच्या दरम्यानचा जो भाग आहे तर येथे वर्षभर सूर्याची किरणे ही लंबरूप पडतात. प्रश्न क्रमांक 48, विषुववृत्तीय कमी दाबाच्या पट्ट्यास डॉट डॉट असेही म्हणतात. तर विषुववृत्तीय कमी दाबाच्या पट्ट्यास डोलड्रम असेही म्हटले जाते.
प्रश्न क्रमांक 49, दोन्ही गोलार्धात 25 अंश ते 35 अंश उत्तर व दक्षिण अक्षवृत्तादरम्यानचा जास्त दाबाचा शांत पट्ट्यास काय म्हटले जाते? तर उत्तर व दक्षिण गोलार्धात 25 अंश ते 35 अंश उत्तर व दक्षिण अक्षवृत्तांदरम्यानचा जो जास्त दाबाचा शांत पट्टा असतो तर त्याला अश्व अक्षांश असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 50, 40 अंश दक्षिण अक्षवृत्तापलीकडे पश्चिम वारे गुंगावत, रोगरावत व वेगाने वाहतात त्यांना काय म्हटले जाते? तर यांना गरजणारे 40 असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 51, 50 अंश दक्षिण अक्षवृत्तापलीकडे राक्षसी आवाजाने उत्पन्न करीत सर्वाधिक वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यांना काय म्हटले जाते? तर या वाऱ्यांना खवळलेले 50 असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 52, दक्षिण गोलार्धात 60 अंश दक्षिण अक्षवृत्तापलीकडे कर्कश गर्जना करत वाहणाऱ्या जोरदार वाऱ्यांना काय म्हटले जाते? तर दक्षिण गोलार्धात 60 अंश दक्षिण अक्षवृत्तापलीकडे जे कर्कश गर्जना करत वाहतात त्या वाऱ्यांना किंचाळणारे 60 असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 53, दोन्ही ध्रुवाकडून उत्तर व दक्षिण 60 अंश अक्षवृत्तीय कमी दाबाच्या पट्ट्याकडे मंदपणे वाहणाऱ्या वाऱ्यांना काय म्हटले जाते? तर या वाऱ्यांना ध्रुवीय वारे असे म्हटले जाते. आणि हे जे ध्रुवीय वारे आहेत ते पूर्वेकडून वाहत असतात, त्याचबरोबर ते मंद गतीने वाहतात आणि ते अतिशय थंड व कोरडे असतात. प्रश्न क्रमांक 54, दिवसा दरीतून पर्वत शिखराकडे वाहणारे वारे कोणते? तर दिवसा दरीतून पर्वत शिखराकडे वाहणारे वारे म्हणजेच दरीय वारे होय. प्रश्न क्रमांक 55, रात्री पर्वत शिखराकडून खोल दरीकडे वाहणारे वारे कोणते? तर रात्री पर्वत शिखराकडून खोल दरीकडे वाहणारे वारे म्हणजे पर्वतीय वारे होय. प्रश्न क्रमांक 56, दिवसा समुद्राकडून किनारी जमिनीकडे वाहणाऱ्या वाऱ्यांना काय म्हटले जाते? तर दिवसा समुद्राकडून किनारी जमिनीकडे जे वारे वाहतात त्यांना खारे वारे असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 57, रात्री जमिनीवरून म्हणजेच किनाऱ्यावरून समुद्राकडे वाहणाऱ्या वाऱ्यांना काय म्हटले जाते? तर रात्री जमिनीवरून म्हणजेच किनाऱ्यावरून समुद्राकडे वाहणाऱ्या वाऱ्यांना मतलई वारे असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 58, ठराविक काळात म्हणजेच ऋतूत नियमितपणे वाहणाऱ्या वाऱ्यांना काय म्हटले जाते? तर ठराविक काळात म्हणजेच ऋतूत नियमितपणे वाहणाऱ्या वाऱ्यांना मान्सून वारे असे म्हटले जाते.
प्रश्न क्रमांक 59, मध्यभागी कमी व सभोवताली जास्त वायुदाब अशी स्थिती कोणत्या प्रकारच्या वाऱ्यांमध्ये आढळते? तर मध्यभागी कमी व सभोवताली जास्त वायुदाब अशी स्थिती आवर्त वाऱ्यांमध्ये आढळते. प्रश्न क्रमांक 60, टायफून वादळे कोणत्या काळात निर्माण होतात? तर जून ते ऑक्टोबर या काळात टायफून वादळे निर्माण होत असतात. प्रश्न क्रमांक 61, कॅरेबियन समुद्रात निर्माण होणारी संहारक चक्रीवादळे कोणती? तर कॅरेबियन समुद्रात निर्माण होणारी जी चक्रीवादळे ती आहे हरिकेन्स. प्रश्न क्रमांक 62, मध्यभागी जास्त वायुदाब व सभोवताली कमी वायुदाबाचा प्रदेश अशी वातावरणाची स्थिती कोणत्या वाऱ्याच्या बाबतीत होते? तर ही जी स्थिती आहे ती प्रत्यावर्त वाऱ्यांच्या बाबतीत दिसून येते. प्रश्न क्रमांक 63, चंद्राच्या प्रकाशित भागाच्या रोज बदलणाऱ्या भागास काय म्हणतात? तर चंद्राच्या प्रकाशित भागाच्या रोज बदलणाऱ्या भागास चंद्रकला असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 64, सूर्य आणि लघुग्रह यांच्या दरम्यान लहान असणाऱ्या ग्रहांना काय म्हणतात? तर सूर्य आणि लघुग्रह यांच्या दरम्यान असणाऱ्या ग्रहांना आंतरग्रह असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 65, पृथ्वी सूर्याभोवती प्रदक्षिणा घालते त्याला काय म्हणतात? तर पृथ्वी सूर्याभोवती प्रदक्षिणा घालते त्याला परिभ्रमण असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 66, पृथ्वीच्या पृष्ठभागावरील सर्वात मोठे अक्षवृत्त कोणते? तर पृथ्वीच्या पृष्ठभागावरील सर्वात मोठे अक्षवृत्त आहे विषुववृत्त. प्रश्न क्रमांक 67, 1984 साली अवकाशात जाणारे पहिले भारतीय अंतराळवीर कोण होते? तर 1984 साली अवकाशात जाणारे पहिले भारतीय अंतराळवीर आहेत राकेश शर्मा. प्रश्न क्रमांक 68, पृथ्वीवर दिवस व रात्र कशामुळे होते? तर पृथ्वीवर दिवस व रात्र पृथ्वीच्या परिवलनामुळे, स्वतःभोवती फिरण्यामुळे होते. प्रश्न क्रमांक 69, पृथ्वीचे स्वतःभोवतीचे परिभ्रमण आणि पृथ्वीचा कललेला अक्ष यामुळे कशाची निर्मिती होते? तर पृथ्वीचे स्वतःभोवतीचे परिभ्रमण व पृथ्वीचा कललेला अक्ष, इथं अक्ष येणार, तर यामुळे ऋतूंची निर्मिती होत असते. आणि आजचा आपला शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 70, सूर्यापासून सर्वात दूरचा ग्रह कोणता? तर सूर्यापासून सर्वात दूरचा ग्रह आहे नेपच्यून. तर अशा प्रकारे आपण जगाच्या भूगोलावरचे 70 प्रश्न पाहिलेले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि असेच व्हिडिओ पुढे पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जर तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. धन्यवाद.